नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
घरगुती वादातून इस्माचा निर्घृण खून, पातूर तालुक्यातील अंबाशी येथील घटना. घरगुती वादातून एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना पातूर तालुक्यातील ग्राम अंबाशी येथे घडल्याने परिसरात खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार पातूर तालुक्यातील ग्राम अंबाशी येथे आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी घरगुती वादाचे हाणामारीत रूपांतर होऊन एकाचा खून झाला. घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की, अंबाशी येथील रहिवासी असलेल्या छाया हिवराळे हिचा विवाह अकोले तालुक्यातील कानशिवनी येथील रहिवासी असलेल्या नागेश पायरुजी गोपनारायण, वयवर्ष अंदाजे 40, याच्याशी विवाह झाला असून सद्यस्थितीत तो पातूर तालुक्यातील आसोला फाटा येथे राहत असून पत्नीचे माहेर असलेल्या अंबाशी येथील घरी आला असता नागेश व त्याच्या सासूरवाडीतील मंडळींमध्ये घरगुती वाद झाले असून वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असता नागेश पायरुजी गोपनारायण याचा काट्या, चाकू व कुऱ्हाडीचे वार करून निर्घृण खून करण्यात आला. आरोपी नामे सिद्धार्थ शांताराम चोटमल अंबासी, रेखा शांताराम चोटमल, नंदा दिलीप डोंगरे. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत तिन्ही आरोपींनी आपल्या ऐकण्याची कबुली दिली आहे. त्यांच्याविरुद्ध पातूर पोलीस स्टेशननी गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाड, चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, पोलीस कॉन्स्टेबल तारासिंग राठोड, वसंत राठोड, वासिमुद्दीन शेख, शंकर बोरकर, अनिता, वसीम शेख, अनिल ठाकरे, अक्रम पठाण यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता सर्वोपचार रुग्णालयात अकोला येथे पाठवला असून पुढील तपास पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पातूर पोलीस करीत आहेत. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.